पहिले हे समजणं महत्त्वाचं आहे की आपल्या देशामध्ये एक डझनहून जास्त मोठे पक्ष आहे आणि 50 ते 60 लहान पक्ष आहेत. याशिवाय हजारोच्या नंबरनी अनेक उमेदवार अपक्ष म्हणून निवडणुका लढतायत. खरं म्हणजे या सगळ्यांनीच आपले जाहीरनामे पब्लिश करायला पाहिजे होते, परंतु आज म्हणजे 9 एप्रिल 2019पर्यंत अनेक पक्षांनी आपले त्यांचे जाहीरनामे हे जाहीर केलेलेच नव्हते. जर त्यांचे जाहीरनामे जाहीर झालेले नसतील तर त्यांच्या पॉलिसीज काय असतील, त्या कुठल्या दृष्टीने तयारी करतील, कुठल्यावर ते लक्ष देतील, कुठल्यावर ते लक्ष देणार नाही, हे आपल्याला कसं कळणार? दुर्दैवाने ज्या काही राजकीय पक्षांनी आपले जाहीरनामे पब्लिश केलेले आहेत त्यामधल्या सुरक्षा या विषयावरती ज्यावेळेस ते बोलतात तर ते बघून अक्षरशः भीती वाटायला लागते. काही उदाहरणं द्यायची म्हटली तर समाजवादी पार्टी म्हणते की आम्ही काश्मीर जर सत्तेमध्ये आलो तर आम्ही अहिर रेजिमेंट ही तयार करू. अहिर रेजिमेंट ही व्होट बँक पॉलिटिक्स करता नसते. रेजिमेंट कुठली करायची किंवा कुठली करायची नाही हा सैन्याचा निर्णय असतो. काही पक्ष म्हणतात की जसं कम्युनिस्ट पार्टीचे पक्ष सारखे पक्ष म्हणतात की काश्मीरमध्ये आम्ही पेलेट गन्स वापरणार नाही, आम्ही Armed Forces Special Powers Act हा काढून टाकू, आम्ही पाकिस्तानशी चर्चा सुरू करू, काश्मीरमध्ये आम्ही चर्चा सुरू करू. सर्वात जो मोठा राजकीय पक्ष आहे काँग्रेस, त्यांची जी काश्मीरविषयीची जी धोरणं आहेत ती अतिशय धोकेदायक आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की Armed Forces Special Powers Act आम्ही काढण्याचा प्रयत्न करू, याच्याशिवाय काश्मीरमध्ये जे सैन्य आहे काश्मीर खोऱ्यामध्ये ते कमी करायचा प्रयत्न करू, काश्मीरमध्ये जे इतर लोकं आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच त्यांची जी धोरणं आहेत ही तिथल्या फुटीरवाद्यांना किंवा दहशतवाद्यांना त्यांच्या बाजूनी धोरणं आहेत आणि ही सगळी धोरणं भारतीय सैन्याच्या विरुद्ध आहे.
भारतीय जनता पार्टीचा जो जाहीरनामा आहे तो आजच तो जाहीर करण्यात आला आणि त्यामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत. त्यांनी सर्वात पहिले म्हटलं आहे की दहशतवादाला झिरो टॉलरन्स, म्हणजे आम्ही दहशतवादाला कुठलाही दहशतवाद आम्ही सहन करणार नाही. काश्मीरवरती त्यांचं धोरण साफ आहे की 370 हे कलम काढून टाकू, 35A जे आहे ते आम्ही काढून टाकू. याशिवाय जे अनेक निर्वासित आज काश्मीरमध्ये निर्वासिताचं जीवन जगतायत, खास तर जम्मूमध्ये, त्यांना आम्ही पूर्ण अधिकार देऊ. याच्याशिवाय सैन्याचं आधुनिकीकरण आम्ही चांगल्या पद्धतीने करू, पोलिसांचं मॉडर्नायझेशन आम्ही चांगल्या पद्धतीने करू, कोस्टल सिक्युरिटी म्हणजे सागरी सुरक्षा यावरती आम्ही लक्ष देऊ आणि सागरी किनारा आणि सागरी सुरक्षा मजबूत करू. लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम किंवा नक्षलिझम किंवा माओइझम याविरुद्ध आम्ही पूर्ण हल्ला करून त्याचा नायनाट करण्याचा प्रयत्न करू. याशिवाय जी बांगलादेशी घुसखोरी आज भारतामध्ये होते आहे ती पण आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे त्यांनी जेवढी धोरणं मांडलेली आहेत ती अर्थातच सगळी चांगली आहेत आणि देशाकरता हितकारक आहे. परंतु यामध्ये एक दोन मुद्दे जे महत्त्वाचे आहेत ते अशा प्रकारचे, सैन्याचं आधुनिकीकरण तुम्ही करणार पण त्याकरता तुम्हाला पैसा कुठून मिळेल? कारण आपण जर गेल्या 5 वर्षाचं किंवा त्याच्या आधीच्या 10 वर्षाची धोरणं बघितली तर आपल्याला दिसतं की सैन्याच्या बजेटला जेवढा पैसा पाहिजे तो अजिबात मिळत नाही. याचं मुख्य कारण आहे की आपल्या देशामध्ये जे टॅक्सेसचं कलेक्शन होतं, आपल्या देशाचं जे उत्पन्न असतं ते इतकं कमी आहे. कारण अनेक भारतीय जे पैसेवाले असूनसुद्धा कुठलाही कर भरत नाही. म्हणून जोपर्यंत आपल्या देशाचं उत्पन्न वाढत नाही, आपलं कराचं उत्पन्न वाढत नाही, तोपर्यंत कुठलंही आधुनिकीकरण करणं हे सोपं नाही. अर्थातच मला खात्री आहे की ज्यावेळेस हा पक्ष सत्तेमध्ये येईल त्यावेळेला तो आपला टॅक्स बेस म्हणजे करदात्यांचा बेस हा वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या देशाकरता सर्वात चांगली धोरणं कुठली? सर्वात चांगलं धोरण अर्थातच की दहशतवादाला अजिबात थारा नको. दहशतवादी, त्यांचे समर्थक, त्यांना समर्थन करणारे राजकीय पक्ष या सगळ्यांच्या विरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे. काश्मीर खोऱ्यामध्ये ऑल आउट दहशतवादी विरोधी अभियान चालवून दहशतवाद्यांचा नायनाट करायला पाहिजे. त्यांना मिळणारे पैसे, त्यांची होणारी रिक्रुटमेंट, त्यांना पाकिस्तानकडनं मिळणारी मदत ही नक्कीच थांबवायला पाहिजे. 370 कलमामुळे आज विनाकारण काश्मीरला काश्मीरी लोकांचंच नुकसान होतं आहे. ते काढलं तर ते अर्थातच फार चांगलं होईल, कारण त्यामुळे काश्मीरी लोकांची जी आर्थिक प्रगती आहे ती जास्त वेगाने होईल. नक्षलवादाचा नायनाट हा व्हायलाच पाहिजे, कारण हे चीननी भारताच्या विरुद्ध चालवलेलं छुपयुद्ध आहे आणि मध्य भारताचा विकास केवळ नक्षलवादामुळे किंवा माओवादामुळे थांबलेला आहे. त्यांचा नायनाट करणं हे गरजेचं आहे. ईशान्य भारतामध्ये होणारी बांगलादेशी घुसखोरी हा भारताला लागलेला कॅन्सर आहे. तर म्हणून कुठलाही राजकीय पक्ष जो सत्तेमध्ये येईल त्याला ही घुसखोरी थांबवावीच लागेल. आणि याशिवाय जे घुसखोर पहिलेच भारतामध्ये आले आहेत त्यांना नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स किंवा नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टरच्या प्रमाणे चेक करून त्यांना भारताच्या बाहेर काढून बांगलादेशमध्ये परत पाठवलं पाहिजे. जोपर्यंत पाकिस्तानशी संबंध आहे आपल्याला अतिशय कठीण धोरण अवलंबावं लागेल, कारण गेले 70 वर्ष वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या सरकारांनी पाकिस्तानशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला, परंतु पाकिस्तान या मैत्रीकरता तयार नाही. म्हणूनच पाकिस्तानला आपल्याला नक्कीच त्यांच्यावरती खूप जास्त दबाव टाकावा लागेल. गरज पडली तर युद्धसुद्धा एक पर्याय आहे. जोपर्यंत चीनचा प्रश्न आहे लक्षात ठेवायला पाहिजे, आज पाकिस्तानची दादागिरी ही वाढलेली आहे, याचं मुख्य कारण चीन आहे. म्हणून कुठलाही राजकीय पक्ष हा सत्तेमध्ये येवो त्यांना चीनच्या विरुद्ध अतिशय आक्रमक धोरण हे अवलंबावं लागेल, कारण आज चीनच्या मदतीमुळे पाकिस्तानला जोर चढलेला आहे आणि त्यामुळे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जो भारतामध्ये आहे तो संपण्याची लवकर काहीही चिन्ह दिसत नाही. म्हणून जे कोणी राजकीय पक्ष सत्तेमध्ये येतील त्यांना चीनविषयीची भीती आपल्या मनातून काढून टाकावी लागेल आणि चीनच्या विरुद्ध वेगवेगळ्या स्तरावरती कारवाई करावी लागेल. ते म्हणजे एक, चीन जे मानवाधिकार हनन करतो तिबेटन्सचं किंवा शिनजियांगमधला मुस्लिमांचं, त्याच्याविषयी बोलायला पाहिजे. दलाई लामाला पुढे आणायला पाहिजे. चीन जे भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो ते थांबवायला पाहिजे. चीनचं जे पाणी भारताचं चोरण्याचं धोरण आहे ते थांबवायला पाहिजे. चीन वेगवेगळ्या स्तरावरती आंतरराष्ट्रीय लेव्हलला भारताविरुद्ध बोलतो, जसं त्यांनी मसूद अझहरच्या विरुद्ध बोललो होतं, त्याकरता त्यांना थांबवावं लागेल. त्याकरता आपल्याला चीनच्या विरुद्ध एक व्यापार युद्धच छेडावं लागेल. व्यापार युद्ध छेडण्याची आपली क्षमता आहे, कारण आज चीन आपल्याला एवढी प्रचंड निर्यात करतो. म्हणून जर चीननी चीनच्या जर निर्यात करणाऱ्या गोष्टींवरती आपण जर ड्युटी लावली तर आपल्याला त्यांचा व्यापार नक्कीच कमी करता येईल, ज्यामुळे देशाचं उत्पन्न हे वाढू शकेल. चीननी जर आपल्याविरुद्ध काही अशाच प्रकारची कारवाई केली तर त्यामध्ये नुकसान हे चीनचंच जास्त होणार आहे, कारण चीनला आपण फारच कमी गोष्टी या निर्यात करतो आहे. म्हणून आपल्याला वेगवेगळ्या कारणांनी चीनविरुद्ध एक आक्रमक धोरण अवलंबावं लागेल, ज्याचा मुख्य उद्देश असा असावा की चीन पाकिस्तानला जी मदत करतो ती थांबायला पाहिजे आणि चीन भारताला जो वेगवेगळ्या प्रकारचा त्रास देतो, इन्क्लुडिंग जो सीमा प्रश्न आहे, त्यावरती प्रॉपर वाटाघाटी होऊन तो प्रश्न कायमचा संपायला पाहिजे. तर म्हणून कुठलाही राजकीय पक्ष सत्तेमध्ये येवो, त्यांना ही धोरणं ही अवलंबावी नक्कीच लागतील. आज गरज अशी आहे की नॅशनल कॉन्फरन्स काश्मीरमधलं असो की PDP काश्मीरमधलं असो की काही कम्युनिस्ट पार्टी असो, अनेक पक्ष आज सैन्याच्या विरुद्ध बोलताना दिसत आहेत. अशांना थांबवणं हे गरजेचं आहे, कारण आपलं सैन्य देशाच्या सुरक्षेकरता आपल्याकडे असलेलं एक सर्वात मोठं शस्त्र आहे. म्हणून जे राजकीय पक्ष सैन्याच्या विरुद्ध बोलतील त्यांना नक्कीच मतं कुठल्याही देशभक्त माणूस त्यांना मत हे देणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेने पक्षांचे जे जाहीरनामे जाहीर झालेले आहेत, जे आज इंटरनेटवरती आलेले आहेत, त्याचं विश्लेषण करून हे ठरवावं की आम्ही कुठल्या राजकीय पक्षाला आमचं अमूल्य मत देऊ. जो पक्ष देशाच्या हिताचं रक्षण करतो, जो पाकिस्तानला सरळ करेल, चीनला सरळ करेल, काश्मीरमधला दहशतवाद थांबवेल, नक्षलवाद किंवा माओवाद थांबवेल, बांगलादेशी घुसखोरी थांबवेल, देशात होणारं नॅर्को टेररिझम म्हणजे अफू गांजा चरसचं जो दहशतवाद आहे तो थांबवेल, खोट्या नोटा थांबवेल, अशाच राजकीय पक्षांना आम्ही मतं देणं हे गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळे अशाच राजकीय पक्षांना मतं देऊ जे देशाचे राष्ट्रीय हित त्यांच्या पक्षाच्या हिताच्या जास्त पुढे ठेवतील.